नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. पहा, आजचा जो आपला कन्सेप्ट आहे तो आहे सिंथेसिस. सिंथेसिसमध्ये की दुसरा प्रकार कशाचा, वाक्यांच्या एकत्रीकरणाचा. काय, compound sentence. Compound sentence म्हणजेच मराठीमध्ये संयुक्त वाक्य. बघा, आता संयुक्त वाक्य कसं बनवायचं याचे काय छोटंसं एक आहे. आपणास दिलेली दिली गेलेली वाक्य जोडण्याची एक पद्धत. बघा, दोन वाक्यरचना दिलेली आहेत, राईट. ही एक वाक्यरचना, ही एक वाक्यरचना. ही तुम्हाला काय करायची, जोडायची. आणि त्या दोन्ही वाक्यरचना काय तुमच्या समान दर्जाच्या आहेत. काय, समान दर्जाच्या आहेत. मग त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, कोऑर्डिनेशन पद्धतीचा वापर करायचा आहे. जसे की बघा, आज मी तुम्हाला कोऑर्डिनेशन पद्धत म्हणजे काय की नायदर नॉर चा वापर मी तुम्हाला ह्याच्यामध्ये शिकवणार आहे. म्हणजे नायदर नॉर किंवा नीदर नॉर वापरून तुम्ही काय करू शकता, दोन वाक्य तुम्ही जोडू शकता. मग ह्या प्रकारामध्ये काय असतं की तुमचे दोन्ही वाक्य काय असतात, निगेटिव्ह. कारण की नीदर नॉर हे काय दर्शवतं की तुमचं नकारार्थी, पहिल्याही वाक्यामध्ये नकार आणि दुसऱ्याही वाक्यामध्ये नकार. बघा, आता ह्याच्यामध्ये he was, जिथं नॉट आहे तिथं तुम्हाला काय करायचंय, नीदर नॉर वापरायचे. बघा, he is, he was neither murderer. बघा, आता इथं जो कर्ता आहे सेम आहे, हा निघून जाईल, वॉज पण निघून जाईल. ओके, मग डायरेक्टली काय इथं नॉर. बघा, he was neither murderer nor destroying the proof. Proof, okay, destroying the proof. आलं लक्षात? म्हणजे लक्षात घ्या बारीकीने, इथं सेम कर्ता होता आणि सेम तुमचं काय होतं, सहायकारी क्रियापद होतं, ते आपण रिमूव्ह केलं आणि कॉमा काढला. त्याच्यानंतरचं डायरेक्टली काय घेतलं आपण, वाक्य, आणि त्याला जोडले कशाने, नॉरने. बघा, आता पुढचं वाक्य तुमच्या लक्षात येऊन जाईल. पुढचं वाक्य, his strength wasn't disputed by the elephant. बघा, it was not disputed by the jackal. बघा, त्याच्यामध्ये दोन नाव आहेत. आता his strength तुम्हाला आहे असंच घ्यायचंय, जिथं नॉट आहे तिथं तुम्हाला पहिलं निदर म्हणजे पहिला शब्द म्हणजे काय, निदर तुम्हाला वापरायचंय. आणि दुसरं जे आहे त्याच्यामध्ये बघायचं की कर्ता काय आहे, सेम आहे का. आता his strength, आता his strength साठी काय वापरलेलं आहे आपण, दुसऱ्या वाक्यामध्ये इट वापरलेलं आहे. ओके, म्हणजे हे ह्याच्या रिलेटेड वापरलेले आहे. मग हे जेव्हा दोन करते म्हणजे समान दर्जाचे आहेत, त्यावेळेस मग काय निदर नॉर वापरायचं. बघा वाक्य रचना, his strength. आता वॉजनचा फक्त वॉज राहील, नॉट निघून जाईल, त्याऐवजी काय, he was, his strength was neither disputed by the elephant. Okay, आता इथं काय होईल, हे इट कशा संदर्भात वापरलेले, his strength, इथं वॉज आहे, नॉट आहे, हे निघून जाईल, डायरेक्टली काय लिहितं, हे रिमूव्ह होऊन जाईल, डिस्प्युटेड बाय the jackal. बघा लक्षात आलं काय काय गोष्टी यातनं निघून गेल्या. फक्त लक्षात काय ठेवायचं की दुसऱ्या वाक्यातलं काय निघून जाईल की जे ह्याच्या संदर्भात जे वापरलेलं आहे जो कर्ता आणि सहाय्यकारी क्रियापद ते निघून जाईल आणि त्याच्यानंतरचा भाग तुम्हाला नॉर नंतर लिहून काढायचा आहे. ओके, कम्प्लिटली म्हणजे तुम्ही नॉर निदर नॉर ते वाक्य जोडले. ओके, आता दुसरं जे वाक्य आहे बघा, आता ही एक पद्धत झाली निदर नॉरनी आणि दुसरी जी पद्धत आहे not only but also. बघा, electricity runs over trains, it moves machines in factories. बघा आता इलेक्ट्रिसिटी रन्स, जे तुम्ही not only शिकलेले आहात ग्रामरमध्ये, सेम हा प्रकार इथं वापरायचा आहे. नीदर नॉर जे तुम्ही शिकलेले आहेत नीदर नॉरचे वाक्यरचना बनवायला सेम रूल्स इथं फॉलो करायचे, काही याच्यामध्ये कॉम्प्लिकेटेड काही नाही. Okay, not only runs, sorry electricity runs not only our trains, आता इथं हे निघून जाईल, but also moves, but also moves machines in factories. Okay, म्हणजे काय की समान दर्जाची आहेत ही वाक्यरचना. त्याच्यामध्ये तुम्हाला एक क्रिया बघा, electricity runs not only our trains but also moves machines in factories. म्हणजे काय, आपल्या इलेक्ट्रिसिटी काय फक्त गा ट्रेन चालवत नाही, तर काय करतात ते फॅक्टरीमध्ये मशीन पण सुद्धा चालवतात. आलं लक्षात? असं त्याचा अर्थ झाला. आता दुसरी वाक्यरचना पाहूयात. हे लक्षात आलं तुम्हाला इथं निदर नॉर आणि not only but ऑल्सोचा जो तुम्ही ग्रामरमध्ये जे फॉर्म्युले शिकले तेच वापरायचे देतात. ओके, काही अवघड नाही, थोडंसं थोडं तुम्हाला सराव करावा लागेल.
बघा त्यानंतरची वाक्यरचना, he was he was always angry and often cruel. बघा, not only he was not only always angry and निघून जाईल, त्याऐवजी but also often cruel. Okay, त्यानंतरच बघा अजून एक वाक्यरचना not ओनलीची, we were we were crying and shivering with fright. Okay, बघा वाक्यरचना, we were not only and निघून जाईल, लक्षात ठेवा. जेव्हा नॉट ओनलीचा तुम्ही प्रयोग करणार पहिल्या वाक्यामध्ये not only, आणि जेव्हा सेकंड वाक्य असेल, जर दोन्ही वाक्यांच्या मध्ये नॉट असेल तर रिमूव्ह करून टाका, बट ऑल्सो फ्राईट. ओके, बघा ह्याच्यामध्ये जसं तुम्ही not only शिकलेले आहात ग्रामर बनवण्यासाठी, सेम तो कन्सेप्ट इथं तुम्हाला compound sentence बनवण्यासाठी वापरायचा आहे. बघा, पण ते तुमच्या लक्षात आलं पाहिजे. बघा, ह्याचा जर अर्थ जर तुम्हाला माहिती असेल तर खूप छान आहे, म्हणजे तुमचे हे कन्सेप्ट पटापटा क्लिअर होऊन जातील. बघा, ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये ह्यानंतरचा जो कन्सेप्ट असेल compound sentence चा सोडवण्याचा वाक्य तो घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.